असते.
हे बघा पाय कसे पडताय.
बघा मस्तपैकी चक्र फेरा मारून राहिले. सॉरी.
काय बर
मग काय मागितलं?
हात नवरा.
हाच ना हो, आशीर्वाद आहे नाही भाऊ. प्रकारे सगळं आमचं आवरलं, सगळं मागून झालेलं आहे आमचं फक्त.
आम्हाला मागून झालेलं आहे यांचं.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला वटपौर्णिमेच्या हार्दिक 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 शुभेच्छा आमच्या पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून. हा तर मित्रांनो, हॅपी बर्थडे वहिनी, Happy birthday.
Thank you.
तर आमच्या आज वहिनीचा पण बर्थडे आहे. तर मित्रांनो, वहिनीचा बर्थडे साजरा करताना पण तुम्हाला दिसणार तर आहे शंभर टक्के. तर आता मस्तपैकी सगळ्यांनी आवरलेलं आहे, बघायचं तुम्हाला.
मला सगळ्यांनी विश करा हा.
विश करा.
Birthday happy happy birthday.
बघा वहिनीने कसं आवरलंय मस्तपैकी.
माझाच बर्थडे आणि मी कशी दिसते कमेंट मध्ये पण सांगा.
हा
आज वटपौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळे तयार झालोय आम्ही.
हा हॅपी बर्थडे वहिनी. बघा कुठे आहे भूमी? इकडे ये तू बाहेर, तू बाहेर ये. हम्म तर बघायचं भूमी कशी नाही, कसं भूमीने पण कसं आवरलंय बघायचं बघायचं. एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, राजा मदन हसते बघा की जीव माझा जुजला ग. अग बाई भजन हसते. हे वटपौर्णिमाला जायचंय आता. चला भूमी आवर लवकर, मस्तपैकी आवरलं एकदम फ्रेश मध्ये तू.
कशी दिसते मी मला नक्की कमेंट मध्ये सांगा.
थांब इकडून इकडून दाखवतो. आता पडलो होतो माहिती आहे का मी पायात पाय गुतून माझ्या स्वतःच्याच. हा आता बघा
मी आंब्याची घातली होती त्या दिवशी.
आणि ही साडी माझ्या लग्नाची आहे बरं का.
हे भूमीने आवरलंय. आता बघा तिकडे वहिनी.
आम्ही दोघी सांगा कसे दिसते.
हा, आम्ही दोघं सांगा बरं का कशी.
हा आम्ही दोघी सांगा कसे दिसतोय. वहिनी happy birthday.
Thank you
Birthday happy.
मी एक डायलॉग बोलू का तुमच्यासाठी?
thank you.
नको,
बोला ना, बोला
हा
रात्री यांनी लय त्रास दिले, आता नका देऊ प्लीज.
बोला.
बोलू का तुमच्यासाठी एक डायलॉग?
मी रात्रीच्या व्हिडिओची क्लिप इथं पुढे ऍड करते बर का, बघा तुम्ही सगळे,
नका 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 नका.
रेकॉर्डिंग केली आहे.
रेकॉर्डिंग केली
बघा तुम्ही.
हा.
पण तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग होत नाही वहिनी.
रेकॉर्डिंग नाही केली, रेकॉर्डिंग नाही केली, व्हिडिओ काढलाय म्हणून म्हणलं क्लिप ऍड करते पुढं.
मग असं नाही करायचं. हे वहिनीचा बर्थडे, हो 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 वहिनीचा बर्थडे असं मग करता रात्री एक वाजता माहितीये का? हा
ए चला जायचं, उशीर झालाय.
नाही काय दोन. चला चला चला.
चला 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 बिगी बिगी चला, आवरा लवकर.
अहो, आज बुकिंग करायला चाललो आपण वट पौर्णिमेला.
ऐका ना, कुठं? हा काय करायला?
सात जन्म तुम्हालाच मी बुकिंग करणार आहे.
हा सात जन्म एवढे मोठे
हम्म. हम्म.
नाही पाहिजे का तुम्हाला मी सात जन्म?
अगं यार बाई, सात जन्म म्हणजे काय सोप्पा खेळ आहे का? काय अडचण नाही. हा ईशा. तर भूमिकाची ना सगळ्यात पहिले भूमिकाची पहिलीच वटपौर्णिमा आमच्या इकडे आहे ना.
पहिलीच वटपौर्णिमा आहे आमच्याकडे, म्हणजे पहिलीच आहे माझ्या आयुष्यात. तिकडे पण वटपौर्णिमा नाही झाली माझी आमच्याकडे म्हणजे.
नाही, मम्मी सोबत गेलेच असेल ना आंबे आंबे चोरून आणायला.
हा, असं असं काय करणार नाही,
<laughs> आ तर भूमी तुला कसं वाटतं आज मस्त पैकी तू म्हणजे लग्नानंतरून पहिल्यांदाच तुझं वटपौर्णिमाचं चाललंय?
असं काय करणार.
हा ईशाने कसं वाटतं ते सांग. ईशा उशा करू नको, ते लास्ट मला पण हा अजून
छान वाटतंय मला. हम्म. मग आता मी सात जन्म यांच्यासाठीच बनलेली आहे.
काय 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 गोड असते ती माझी मम्मी आहे ना.
ईश्वर,
ईशा ईशा
जावा तिकडे.
चला आवर चल. ओ वहिनी, वा हॅपी बर्थडे चालू आहे.
चला आता लेट झालं, चला चला, लय उशीर झाला माहितीये का.
चला चला मित्रांनो, आता तुम्हाला तिकडे गेलो दाखवतो. चला बघा बघा कसं चाललंय बघितलं ना? हम्म ते बघा,
चालले ना पुढं.
आणि आम्ही या साईडला आहे.
बघा आमच्या भाऊजीला हात पळासाठी. धन्यवाद. बघा नवरा बायको म्हणजे.
फायनली आम्ही असे इकडे पोहोचलेलो आहे. हे बघा इकडं अशा ह्या ह्या भूमी आणि ही वहिनी.
केस उडून भरपूर झालेली.
हॅपी बर्थडे वहिनी परत एकदा.
धन्यवाद.
आज लय त्रास देणार तुम्हाला मी आहे ना.
Thank
तर विनायक भाऊंनी अशी गाडी लावलेली आहे. तर चला आता मस्तपैकी चला ग भूमी, चल चल. बघ तिथं मस्तपैकी आता थांबलेले, त्यांचं काम चालू आहे. ते विनायक भाऊ व्हिडिओ काढतात ते मस्तपैकी नेहमीप्रमाणे. दरवेळेस आम्ही आलो तिथे व्हिडिओ काढत असतोय. भरपूर गर्दी असते बरं का इकडं. सोबत आले सोबत राहू दे चल. म्हणजे बघा मस्तपैकी चक्र फेरा मारून राहिले. सॉरी, काढा व्हिडिओ काढा भाऊ. हा.
हे बघा पाय कसे पडताय.
जर कोणी आला असेल ना तुला मारेन.
भूमी, कसं वाटते पहिले वटपौर्णिमा?
छान वाटलं मला.
तुम्ही ते व्हिडिओ काढा.
हा, हे काय हेच ते व्हिडिओ काढतात आहे ना, तुम्हीच व्हिडिओ काढतात ना हो.
पाहिलं ओळखीचं दिसलं म्हणलं.
हे काढतात, हे काढतात, ते काढतात.
हे पण काढतात.
नाही, आम्ही थोडे काढतो.
नाही, तुम्हाला पाहिलं चार आहे ना म्हणलं, ते इंस्टाग्रामचं कसं काय
हम्म
इथेच राहतो संगमनेर.
आम्ही गोल्डन सिटी मध्येच राहतो. चला मग झालं ना आता, चला फोटो काढू मस्तपैकी.
हा, झालं, चला बुकिंग झालं एकदाच.
आपल्याला नाही फोटो ना.
हा, यांचा सिंगल सिंगल फोटो काढू नो.
मग अशी काढलं नाही.
हम्म? पाय पडतो.
सोडायचा का?
हम्म.
ताट नको.
<laughs> लय गडबड होती बरं का बाहेर निघाल्यानंतर यांची, आहे ना वहिनी?
सर, व्हिडिओ काढ, फोटो काढ.
फोटो काढ.
फुल घे, फुल घे असं म्हणतात ते दाजी. हा हा हा, हसा ना जरा, हसा हसा, बर्थडे गर्ल, हसा जरा, हसा.
समोरून घे, समोरून समोरून घे म्हणतो मी.
कॅमेरामन फोकस करो, हसा. ही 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 ही.
अशा प्रकारे सगळं आमचं आवरून सगळं मागून झालेलं आहे आमचं टोटल.
हा, आम्हाला मागून झालेलं आहे यांचं.
तर आता आम्ही चाललोय घरी, आहे ना विनू?
तर आता निघालोय घरी. हा.
चला भाऊ, येऊ का? <laughs> काही नाही, निवांत. हा ना, फेरे मारायला आलो होतो.
हा, फेरे मार,
<laughs> आता फेरे मारून झाले.
मोकर फेरे मारले आज.
हा,
फेरे मारता मारता भाऊ कमी झाला.
कमी झालो, तब्येतच कमी झाली, लय गरम झालं बरं त्यावेळेस.
लय गरम म्हणजे.
पाऊस पडलाय आमच्या इकडं, थोडंच पडलाय, जास्त हवा असं नाही पडलाय. तर अं, बघा कुठे.
हो, या दोघी कुठे गेल्या? तर त्यांनी
हा, खडे टोचते म्हणत्या खडे. ए, चला भूमी.
खडे टोचू राहिले.
हा चपला काढल्या तर पन्नास वेळा सांगू राहिले आम्हाला चपला काढल्या आणि तुमच्यामुळे आम्ही चपला काढल्या, खडे टोचते आम्हाला.
हा
आम्ही चप्पल काढायचं कारण हे एक आम्हाला सात पण जन्मी हाच नवरा मिळू दे.
हा, मग बोलून दाखवायचं नाही चप्पल काढल्यानंतर की आम्हाला खडे टोचते.
बरोबर आहे भाऊ तुझं.
बर्थडे दिवशी असं बोलणार माझा
हा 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 बोलणार.
बर्थडेला हॅपी बर्थडे तुला.
हा
माझा आज
काय इकडे काय
काय
बर्थडे माझा आज असं म्हणा ना.
काय
तू चावी दिली मी तुला विनू भाऊ,
कुठं दिली?
मागाशीच दिली. अरे हा, खिशात आहे. सॉरी सॉरी.
त्या पटकन भरपूर काम आहेत आज.
जायचं ना आता, चला चाललो, चला आता. वहिनी मग काय मागितलं?
काय बाय, हाच नवरा.
हाच
काय म्हणले?
बघितलं का काय?
रात्री रडत होते बरं.
का बड्डेच्या वेळेस?
आ आ, अगं माझी राणी काय
म्हणजे तिचा तिला बर्थडे दिवशी काय करतोय?
अरे पेट्रोल संपलं होतं. विनायक भाऊन ते गाडी लोटीत लोटीत आले होते इथपर्यंत.
लोटीत नाही आज, खोट आहे, लोटीत नव्हते आले.
मग कसे आले होते?
चौघ आले होते दाजींची, लोटीत नव्हते आले ते.
हा
सिलेंडर का चौ घालून राहिला.
हा
गाडी कोणती आणि सांगतो काय, लोटीत आलो.
आ डुके डुक.
लोटी झाला, कशा लोटी झाला?
लोटीत वगैरे नाही आलो.
<laughs> लोटी झालं परत म्हणला ना तू. <laughs> चालू करून झाला. किती दोन हजारचं टाकले विनू?
अठराशेचं मस्त येईल, मी पाचशे रुपये टाकलं.
मला वाटलं शंभरचं टाकलं काय. शंभरनी गाडी चालत नाही, ते पाचशेचं टाकलं सर.
तुझा बड्डे ऋतूनी पेमेंट केलं.
हा वहिनीचा बड्डे आज, वहिनीने पेमेंट केलं.
हा पार्टी.
फायनली मित्रांनो आम्ही आता मस्तपैकी आलेलो आहे घरी. पूर्णपणे असा कार्यक्रम आवरलेला आहे. तर मित्रांनो आता घरी आल्यानंतर भूमी काहीतरी म्हणे मला काय करा. हा भूमी
अहो म्हणजे मला सांगायचंय की माझा उपवास आहे ना, सकाळपासून उपवास आहे माझा.
हम्म सकाळपासून उपवास आहे का?
आता वाजले किती बघा, सांगा मला.
आता वाजले अडीच.
पण ते घड्याळ <laughs> अडीच वाजले.
हा अडीच वाजले.
आणि आता मग माझी अशी इच्छा आहे की तुम्ही मला भरवावं.
हम्म पाया कोण पडणार नवऱ्याच्या?
नाही भर, आता घरात तर चला का दारातच पुढं.
नाही घरात आल्यानंतर अजून पाया.
मग तुम्ही मला भरवायचं.
मग सात जन्मासाठी काय मागितलं?
इश, तुम्हालाच तर मागितलं.
अगं का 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 लय बेकार ईशा.
बस झालं, एवढंच लास्ट येतं मला.
हा चला मग, चला पाया पडा आतमध्ये चला.
चला.
अशीच बोललो होतो ना मित्रांनो, पाया पडायचा कार्यक्रम चालू होणार आहे. तर बघा आता पहिले मोठ्यापासून सुरुवात. हो आशीर्वाद आहे नाही भाऊ.
काय मागितलं?
आता हा आशीर्वाद किती दिला भाऊ?
काय दिलं आशीर्वाद?
काय माहिती नाही.
का नुसतं पाय पडून घेता का हो माझ्याकडून?
सांगायचं असते का आशीर्वाद काय दिला?
हा मग
तोंड धरून काय आशीर्वाद दिला?
हा नाही माझ्या नाही पडावं लागत, माझ्या नाही पडावं लागत,
अहो पडायचं असतं, अहो पडायचं असतं. येडे का तुम्ही?
माझ्या नाही पडावं लागत. हाय ना, ही कशाला बायको केली मी?
पडायचं असतं.
पाया पड का बाई माझ्या?
अहो भाऊजी पाया
हा पडते
हा
पडते.
धरा.
हे.
जर पाया पड.
अहो मम्मी यांना शिकवा हो जरा.
हा नाही नाही
तुम्हाला माहित नाही का पाया पडते मी दरवेळेस? काही बघ ना आजी.
आजी पाया पडू देता का हो?
बघू ना आजी.
हा ठेवतो हात पण पाया पडून देतात का आपण?
नाही.
अहो मी वहिनी पाया पडती माझी आहे ना. हा
धरा धरा
मला नाते गोष्टी कळतात ना भाऊ.
उठा.
हा तुम्ही दोघं पडा एकमेकीच्या पाया. हा हा पिऊच्या पण पाया पड भूमे. <laughs> चला झालं ना आता एकदम ओके ना?
चल जेवायला.
चला पुरणपोळी खायला.
चला जेवायला पुरणपोळी, पुरणपोळी अजून काय?
चला पुरणपोळी खायला.
सार भात,
पुरणपोळी, सार भात आणि खरपूर चण्याच्या डाळीचे भजे, कुरडई,
काय भजे, अजून अजून <laughs>
मला वाटलं कापूरचे भजे बोलते काही नाही.
अजून काय? अजून काय नाही, एवढंच आहे.
अजून काहीच नाही, एवढंच.
दूध आहे, दूध आहे,
तूप आहे, पाणी आहे,
आ तर चला
पाणी
फॅन पण आहे आमच्याकडं.
आता आपण आहे ना हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकू.
चला जेवायला.
तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
आणि बेल आयकॉन दाबायचं अजिबात विसरू नका.
चला तर मग.
बाय.
बाय.
बाय.